एका फिल्मच्या वेळेस मी कोणाला तरी सांगत होतो आणि खूप मोठे नट होते, त्यांचं मी नाव नाही घेणार. ते त्यांना मी सांगत होतो आणि ते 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 असं म्हणाले की तुम्ही सांगू नका, मास्टर सांगतील.
तुम्हा दोघांबद्दल म्हणजे मी अनेक वर्ष तुम्हाला भेटते, मुलाखती करते, म्हणजे आता हे पेअर म्हणून तुम्ही तुमची मुलाखत करत असेल किंवा मग काही वेगळे को-स्टार, हे जे काही इतके छान बॉन्ड तयार होतं ना, जे काही जलप होणं असतं, म्हणजे शुभंकर अनेक को-स्टार बद्दल, म्हणजे ते को-स्टार एकदम कम्फर्ट मध्ये असतात किंवा प्रथमेश तुझ्यासोबतही काय कमालीचं हे तुमचं सगळं, काय वाटतं तुमच्यामध्ये काय क्वालिटी ज्याच्यामुळे लगेच फ्रेंडशिप होते, लगेच बॉन्ड होतो?
खरं ना, काय आहे ना, सगळ्यांचे काय फॉर्च्युनेटली नाही, फॉर्च्युनेटली आम्ही मी तरी ज्या ज्या लोकांबरोबर कामं केली आहेत ना, त्यांना ना खूप आधीपासून आम्ही एकमेकांना बघत आलोय.
सुरू
खरंय.
सो कोणीही असं आमच्यात नाहीये की ज्याला एका प्लेटमध्ये दिलं गेलंय की तुम्ही हे आहे, हे तुम्हाला मिळालं, असं कुणीच नाहीये.
राईट.
सगळ्यांनी प्रॉपर मेहनत केली आणि सगळ्यांनी त्यांचे 0 डेज बघितलेत एकमेकांचे. सो आम्हाला माहिती आहे की कोण किती मेहनत करून, काय नेमकं करून आतापर्यंत मेहनत करतायत आणि आतापर्यंत स्ट्रगल करतातच आहेत. कारण की असं नाहीये की हा भाई मला मिळालं, सगळं झालं, चिल आहे, माझं आयुष्य सुंदर चालू आहे, असं नाहीये. आम्हालाही माहिती आहे की हा पण किती, मला माहिती आहे हा किती मेहनत करतोय, ह्याला माहिती आहे की हा काय काय करतोय आणि धडपड चालूच आहे जी आम्ही डे वन कॉलेजमध्ये असल्यापासनं करतोय. आणि तिकडे जेवढ्या पॅशनेटली आम्ही इंटर कॉलेजिएट करायचो तेवढ्याच पॅशनेटली आता प्रोफेशनली पण काम करतोय. सो ना एक म्युच्युअल रिस्पेक्ट
राईट.
बरोबर.
आहे एकमेकांबद्दल आणि तो म्युच्युअल रिस्पेक्टमुळेच ना एवढं बॉन्डिंग इझिली होऊन जातं. कारण की जर रिस्पेक्ट नाही ठेवला ना तर मग आम्ही एकमेकांची खेचू पण नाही शकत. त्यालाही माहितीये की मी जर आज त्याला सांगत असेन की अरे यार असं काहीतरी करून बघूया किंवा तसं काहीतरी, तू आधीचा टेक मस्त दिलेला, तर त्याला माहितीये की माझ्या मनात तो रिस्पेक्ट आहे त्याच्याबद्दलचा की किंवा एक खरंच ऍक्टर म्हणून आम्ही एकमेकांना कसं ग्रो करू शकतो ती भावना आहे.
राईट.
हे मला याचं एक उत्तर वाटतं एकांकिका.
हो.
कारण एकांकिका हे जे विश्व आहे त्याच्यात माझ्या मित्राला सांगताना मी जसा कम्फर्टेबल असतो तसाच मी शुभंकर बरोबर आहे. मग त्यावेळी मला जे वाटतं, म्हणजे मला एक किस्सा आठवतो. एका फिल्मच्या वेळेस मी कोणाला तरी सांगत होतो आणि खूप मोठे नट होते, त्यांचं मी नाव नाही घेणार. ते त्यांना मी सांगत होतो आणि ते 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 असं म्हणाले की तुम्ही सांगू नका, मास्टर सांगतील, म्हणजे डिरेक्टर सांगतील.
हं.
तर मला त्यांचंही बरोबर वाटलं. मला वाटलं ठीक आहे, त्यांना कदाचित कम्फर्टेबल वाटत नसेल आपण सांगणं, मग मी त्यांना सॉरी म्हटलं.
हं.
पण मी ह्यांच्यासोबत असताना मी ह्यांना कसंही सांगू शकतो. म्हणजे मी यांना शिव्या घालून पण सांगू शकतो, तेही मला शिव्या घालून सांगू शकतात.
राइट.
त्या शिव्यांमध्ये त्यांना माहिती आहे की रिस्पेक्ट आहे. असं नाही की मी काहीही सांगितलं आणि त्यांनी ते ऐकलं, असं पण नाही. ते पण विरोध करतात की नाही नाही मला असं वाटतं की नाही मी हे असं करू शकतो.
हो.
आणि हे एकांकिकेमुळे आलेलं आहे सगळं. म्हणजे आम्ही विंगेत असताना किंवा आम्ही रिहर्सल करत असताना आम्ही जेव्हा हाफ पॅन्टमध्ये रिहर्सल करत होतो, त्या हाफ पॅन्ट मधले आम्ही एकमेकांना माहिती होतो की बाबा आम्ही जेव्हा आमची चड्डी छोटी होती तेव्हा पण आम्ही एकमेकांना असेच असेच बघितलेलं आणि आता आम्ही फुल पॅन्ट मध्ये, ॲटिट्यूड मध्ये हळदी कुंकू होऊन आलो आम्ही.
हं. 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 राईट. <laughs> आजचा लुक तुमचा ट्रेंडिंग आणि viral लुक आहे.
<laughs> मग त्याच्यात पण आम्हाला माहितीये की आतला शुभंकर काय, आतला प्रथमेश काय. सो आम्ही एकमेकांना तसेच बघतो आणि मला असं वाटतं की आम्ही आमच्या सिनियर्सला जसं बघत आलोय, जसं भरत जाधव असेल किंवा सिद्धार्थ जाधव असेल, अंकुश चौधरी असेल, संजय नार्वेकर असेल, ते सुद्धा अजूनही एकमेकांशी तसेच वागतात.
हो.
रिस्पेक्ट आहे खूप जास्त. पॅडी कांबळी असेल, ह्या सगळ्या लोकांना आम्ही सरांचे पप्पा असतील है ना, तर ते सुनील सर असतील, तर ते मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना बघून बघून आम्हाला माहितीये की काम कसं होतं.
येस. हो.
काम करत असताना तुमचा इगो, तुम्ही किती मोठे आहात, काय केलंय तुम्ही वगैरे काही ती लाईन, तो सीन खूप मॅटर करतो आणि ते मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांमध्येच आहे.
बरोबर.
म्हणजे प्रसाद खांडेकरला पण आपण किती काय काय.
हो, आम्ही किती आम्ही एकमेकांना प्रॉपर सांगायचो
हो.
हा.
की असं नाही, हे हे आपण हे करूया. आणि काय आहे ना, हे जसं तो एकांकिकेचं म्हणाला ना, ती ना आधीपासूनच जेव्हा एकांकिकेचं कसं असतं, कॉम्पिटेटिव्हनेस असतो, म्हणजे तो कॉलेजमध्ये पण असतो आणि कॉलेज स्टुडंट्सच्या मध्ये पण असतो.
मध्ये पण
हो.
कारण की आता तू सीन चोपलाय ना, तर आता मी पण चोपतो बघ.
आता करेक्ट.
राईट.
आणि त्याच्यात ही भावना नाहीये की मी तुझं खराब करेन. तुझं चांगलं झालंय ना, तुझं कमालच झालंय, मी अजून चांगलं करतो.
राईट.
मग समोरचा माणूस अजून काहीतरी चांगलं करतो. सो हे हेल्प करतं प्रोडक्ट चांगलं करण्यासाठी, प्रोडक्टला वर आणण्यासाठी.
बरोबर.
आणि ते सो म्हणूनच ना मी पण ह्याचे सीन बघतो, हा पण माझे सीन बघतो. आम्ही एकमेकांना बघत असतो की कोण काय कसं करतंय.
काय कर.
एवढं अरे ह्याने तर एवढं भारी केलंय, तर आपण भाई मी दोन पैसे अजून अजून भारी करतो. तर मी एवढं भारी केलं तर हा म्हणणार तर अजून भारी करतो. आणि बाकी लोक तर फिल्ममध्ये जी आहेत, सो त्यांच्या बरोबर तुम्हाला जर मॅच करायचं असेल किंवा वर जायचं असेल, then you have to do something more, you have to deliver more.
<laughs>
Right. मला हा सगळा सकारात्मक आणि ही ऊर्जा जी आहे ना ती खूप छान वाटली आणि मोटिवेशनल आहे. मला वाटलं की हे जे तुम्ही सगळे तरुण कलाकार तुम्हाला बघत जे काही कलाकार आहेत, ज्यांना कलाकार व्हायचंय, अभिनय क्षेत्रात यायचंय, त्यांच्यासाठी हे नक्कीच इन्स्पिरेशन असेल जेव्हा ते एंट्री करतील या इंडस्ट्रीमध्ये.
नाही, आणि खूप लोकांना भरपूर मिसकन्सेप्शन्स पण असतात एंट्री करताना की काय केलं पाहिजे, आपण जर हे केलं तर मला इझिली एंट्री मिळेल किंवा हे केलं तर मी पटकन हे करेल.
हा. राईट.
तर मला फक्त एवढंच खरंच मनापासून सांगायचंय की कुठल्याही गोष्टीत जर तुम्हाला इझी एंट्री मिळत असेल किंवा पटकन काही मिळत असेल ना, मग ते लॉंग लास्टिंग कधीच नसणार.
कधीच
तुम्हाला 3-4 वर्ष तुम्ही मस्त ओके व्हेरी गुड, पण म्हणजे if your plan is only that की मला 3 वर्ष काम करायचं आणि मस्तपैकी आराम करणार, then you can do it.
राईट.
पण जर खरंच म्हणजे मला माहिती आहे की आम्हाला तर म्हणजे जोपर्यंत आहे जीव, जोपर्यंत आम्ही म्हातारे आहोत तोपर्यंत आम्ही करणारच आहोत हे.
सो त्याच्यासाठी वेळ लागतोच. You have to give that time. तुम्ही तुमचं फाउंडेशन जोपर्यंत नीट नाही होणार तोपर्यंत तुम्ही सस्टेनच नाही करू शकणार.
सस्टेन नाही होणार. करेक्ट.
Right.
आणि मेनली सगळ्या ह्या म्हणजे यंग युथसाठीच आहे. म्हणजे आता आम्ही थांबलेलो असतो की आमच्या आधीची पिढी ज्या बघतो ना, जसं नाव घेतली सिद्धार्थ दादा, भरत दादा, ह्या लोकांची नावं घेतल्यावर आपल्याला असं वाटतं की आपल्या पिढीमधलं अजून कोण कोण येणार जे आपल्याला पण बघतील आणि सांगतील की इन्स्पायर होतील की हा हे लोक आहेत.
Right.
आणि we also weight ना की आमच्या नंतर पण जी लोक येणार.
You are the future इंडस्ट्रीचं.
exactly, म्हणजे आम्ही फ्युचर जरी असलो पण आमच्या नंतर पण जे येणार आहेत ते कुठल्या वेने येत आहेत.
बरोबर.
कारण की आता तो माइंडसेट चेंज झालाय.